प्रभाग क्रमांक 4 मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या भव्य प्रचाराचा शुभारंभ. नववर्षाच्या मुहूर्तावर भारतीय जनता पक्षाचे प्रभाग 4 मधील अधिकृत उमेदवार अपर्णाताई विवेक शेटे, विद्याताई बाबासाहेब नलवडे, दत्तात्रय वाटवे, निरंजन सुरेश औटी यांचा प्रचार शुभारंभ अंबाबाई मंदिर आईचं दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी, मकरंद देशपांडे, संजय धामणगावकर, पांडुरंग कोरे, महेश चिप्पलकट्टी, किरण भुजुगडे, ॲडव्होकेट कुलकर्णी या मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. भाजपचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत प्रचार शुभारंभ करण्यात आला.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ प्रभाग क्रमांक 4चा मिरजेचं ग्रामदैवत अंबाबाई मंदिर देवस्थानापासून आज होतोय. या महापालिका क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं भरीव कामं केलेली आहेत. निश्चितपणानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मिरजेचे कार्यसम्राट आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे असतील, तसेच या प्रभागातले आत्ता असलेले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार असतील, ह्यांच्या माध्यमातून या शहराचा कायापालट करण्याचा संकल्प आज अंबाबाई मंदिरामध्ये सर्वच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि मला निश्चितपणाने विश्वास आहे की मिरज शहरामध्ये आणि मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये जी विकासाची कामं झालेली आहेत आणि भविष्यामध्ये 10 वर्षामध्ये महापालिका ज्या उंचीवर आम्हाला नेऊन ठेवायची आहेत, राहिलेली प्रलंबित कामं पूर्ण करायची आहेत, यासाठी जनतेचा आशीर्वाद सर्व चारही उमेदवारांना मिळेल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.